नमस्कार, Kitchen सातशे पाच मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी रशाचे अंडे करणार आहे. चार अंडे घेतली. मसाल्याचं साहित्य: थोडं खोबरं, दोन तेजपान, थोडी दालचिनी, दोन हिरवी विलायची, एक मोठी विलायची, तीन लवंगा, धने पावडर, हळद, एक चमचा तिखट, अर्धा चमचे जिरे, गरम मसाला आणि ही खसखस थोडी, मीठ, एक टमाटर घेतला, थोडे अद्रकचे काप, दोन हिरवी मिरची कापून घेतली, दोन कांदे मीडियम साईजचे, थोडे लसूण आणि कोथिंबीर. सर्वप्रथम मी एक ग्लास पाणी घातलं कुकरमध्ये. अंडी उकडून घेते. एक शिटी येऊ देते, जास्त नाही, लवकर होते. कढई ठेवली, तेल गरम करायला ठेवलं. तोपर्यंत मी मसाला भाजून घेते. बाजूच्या गॅसवर अंडी ठेवली. अद्रक, मिरची, खसखस आणि हे सगळे मसाले, लसूण, याला आता लालसर होईपर्यंत भाजून घेते. कांदे होत आले, ह्यामध्येच मी टमाटर घालते. टमाटे थोडे होऊ देते दोन मिनिट. मसाला झाला हा, याला आता थंड होऊ देते आणि मग मिक्सीमध्ये अंडी एका शिटीमध्ये होऊन जाते. आता साल काढून घेते याची.
मिक्सीत आता वाटून घेते. थोडा कोथिंबीर घालते यामध्ये. तापलं आहे, आता जिरं घालते फोडणीला. एक तेजपान, हे वाटण घालते. तुम्ही माझं चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकनला क्लिक करा. त्यामुळे काय होते, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचते. दोन मिनिट शिजू देते. भाजी झाली, आता थोडा कोथिंबीर घालते. गॅस बंद करते. बाउलमध्ये काढून घेते आता. बघा, बाउलमध्ये काढून घेते. थोडा कोथिंबीर घालते. बघा, छान झाली रस्सेवाली अंड्याची भाजी. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खाऊन बघा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.